नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका पारूमध्ये दिशाची म्हणजेच अभिनेत्री पूर्वा शिंदेची आता जबरदस्त एंट्री पाहायला मिळाली. दरम्यान पारू मालिकेमध्ये परतताच पूर्वा शिंदे आणि प्रसाद जवादेमध्ये कडाक्याचं भांडण झाल्याचं आता समोर आलं आहे. नुकत्याच एका मुलाखतीमध्ये दिशा साकारत असलेल्या पूर्वाने प्रसाद बरोबर झालेल्या भांडणाबाबत सांगितलं. अभिनेत्री पूर्वा शिंदे म्हणाली, प्रसाद आणि माझं कधीच पटणार नाही हे मला खूप वेळा वाटत होतं, कारण तो सुरुवातीला खूपच कुचकटासारखा वागायचा. आताही कधी कधी तो तसाच वागतो. मला सेल्फी काढायची खूपच सवय आहे. आरशासमोर उभे राहून सेल्फी, स्नॅप, BTS याची मला खूपच सवय आहे. मी असंच एकदा आरशासमोर उभे राहून फोटो काढत होते, तेव्हा प्रसाद हा माझ्या मागेच उभा होता. तर तो क्राऊडमधल्या काही लोकांना म्हणाला की कोणीही फोटो काढू नका. तेव्हा मी त्याला म्हणाले की मी तुझा फोटो घेतच नाहीये. मग तो मला म्हणाला की मी तुला बोलवलंच नाहीये. अशी आमच्यामध्ये खूपच बाचाबाची झाली. आजूबाजूला असलेल्या क्राऊडसमोर आम्ही दोघे खूप जोरात भांडत होतो. यावरून मुग्धा कर्णिक म्हणजे अहिल्यादेवी ही माझ्यावर ओरडल्या. त्यानंतर ताई आणि माझंही जोरात भांडण झालं. मी म्हणाले, अगं तू मला का गप्प करतेस, मी लहान आहे म्हणून तू मला गप्प करतेस का? असं भरपूर काही झालं. मग मी थोडे दिवस ताई बरोबरही बोलतच नव्हते. पण नंतर मला मुद्दा कळला की बाहेरच्या लोकांसमोर भांडण करायला नव्हतं पाहिजे. प्रसाद आणि मी बऱ्याचदा असे छोट्या छोट्या गोष्टींवरनं भांडतो, पण तो खूपच चांगल्या मनाचाही आहे, त्यामुळे नंतर सगळं व्यवस्थित होतं, असे अभिनेत्री पूर्वा शिंदे पुढे म्हणाली. तर तुम्ही पारू मालिका पाहता का हे कमेंट करून नक्की सांगा.